नमस्कार महाराष्ट्र. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर येथून मोठी बातमी समोर येत आहे. रस्त्यावरील अतिक्रमण हटवून नालेसफाई करा, आखाडा बाळापूर येथील नागरिकांची निवेदनाद्वारे मागणी. आखाडा बाळापूर येथील वार्ड क्रमांक सहा मधील रस्त्यावरील अतिक्रमण हटवून दोन्ही बाजूच्या नाल्याच्या पाण्याची विल्हेवाट लावावी अशा आशयाचे निवेदन ग्रामपंचायत कार्यालयात शिवसेना उपसर्कल प्रमुख जाहीर शेख व नागरिकांच्या वतीने देण्यात आले आहे. आखाडा बाळापूर मधील वार्ड क्रमांक शून्य सहा मध्ये घाणीचे साम्राज्य झाले असून डॉक्टर आंबेडकर सभागृह लगतच जात असलेल्या रस्त्यावर दोन्ही बाजूंनी अतिक्रमण झाले आहे. रस्त्यावर नाल्याचे घाण पाणी साचल्याने रस्त्यावरून ये जा करताना कमालीची अडचणीचा सामना करावा लागत आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेल्या नालीचे पाणी रस्त्यावर साचून सर्वत्र घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. परिणामी येथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. जाणून घेऊयात याबद्दलची अधिक माहिती. N मराठी न्यूज करिता कळमनुरी तालुका प्रतिनिधी आनंदकुमार पंडित.
आखाडा बाळापूर ग्रामपंचायतमधील वार्ड क्रमांक सहा भागातील एवढं घाणीचे साम्राज्य झालेले आहे. जाता येताना एवढी कसरत करावं लागत आहे. शाळेचे विद्यार्थी, लहान लहान मुले या झाला एवढं कसरत करावं लागत आहे की त्या रोडवर ग आपल्या बाबासाहेब आंबेडकर हालच्या बाजूस जे रोड जाते त्या रोडमध्ये टोंगळा एवढं पाणी साचण्यात आहे. त्याचे व्हिडिओ आहेत आपल्याकडं, ते तेही आपण दाखवू. आणि विशेष म्हणजे कोणी अक्षरशः कधी रात्री बेरात्री जर कोणी आजारी होत असलं तर चार माणसं अगोदर आपल्याला तिथं यावं लागतील. कोणाची गाड्या, कोणाची मोटरसायकल, कोणाची लाकडं, कोणाची ढोरं, कोणाची शेळ्या हे बाजूला करूनच त्या पेशंटचं दवाखान्यात नेता येते. असं अवस्था या वार्ड क्रमांक सहाची झालेली आहे. त्या वार्ड क्रमांक वार्ड क्रमांकमधून तीन सदस्य आहेत आणि त्या वार्डाचे सरपंच त्याच वार्डामधून आहेत. त्यांच्या कानावर वारंवार घातल्याने ते लक्ष देत नाही, कानाडोळा ग्रामपंचायत आखाडावर करीत आहे. आणि विशेष म्हणजे अल्पसंख्याक वार्ड असल्यामुळं हे आम्हाला तर असं वाटते अल्पसंख्याक वार्ड असल्यामुळं आमच्याकडं दुर्लक्ष करीत आहे. आणि हे जर त्यांनी हे दोन चार दिवसाच्या आत हे अतिक्रमण किंवा दोन्ही बाजूची नाली जर नाही का काढली तर आम्ही आमच्या शिवसेना स्टाईलने आंदोलन आंदोलन करण्यात येईल.
तो हमारा आना इसलिए हुआ ग्राम पंचायत में कि वार्ड क्रमांक छः में ना किसी चीज़ की सहूलियात है और उसके अलावा रास्तों के मामले में भी बहुत परेशानी हो रही है और रस, वो रास्ते ऐसे ब्लॉक हो गए पानी की वजह से, इसकी वजह से कि आना जाना मुश्किल हो गया. फोर व्हीलर का भी मसला कोई जैसा भैया ने बताया, पेशेंट अगर किसी को ले जाना है, अगर कोई हार्ट पेशेंट अगर उसमें मिल रहा तो वो गाड़ियाँ हटाए तक के वहीं मर जाता हूँ. अब यहाँ पर हमने हर किसी को बोल के देखे, ग्राम पंचायत में भी आया, ग्राम पंचायत और छः क्रमांक में जितने भी मेंबर है उनको भी बोल के देखे. हम वहाँ जाने के बाद वो ये बोल रहे कि ये एरिया सेवाले में आता, यहाँ पे नहीं आता. अब वहाँ
बोला छः में छः
हाँ छः में तो हमारा अब हमारे जो तकलीफ हो रही है, अब हमारे नमाजों को जाना पड़ता है, इसको जाना पड़ता, उसके गट्टू जो है वो गट्टू अद्धर हो गए. गट्टू अद्धर होने की वजह से क्या हो रहा, तो गाड़ी उसके ऊपर से ले गए या पैदल भी गए तो पूरा पानी उड़ के आंग पे आ जा रहा. इसलिए हमारी एक विनंती है, एक अर्ज है हमारा कि भाई उसके तरफ ज़रा ध्यान दे. हम बहुत परेशान हो गए, रस्तों की वजह से गाड़ी नहीं ले जा सक रहे, चलने फिरने की वजह से हर एतबार से परेशान हो गए. इसलिए हमारा इतना अर्ज है, इतनी विनंती है कि उस तरफ छः नंबर पर वो जो है तो ध्यान दे.